वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणामधील 5 आरोपींची राहुरी पोलिसांनी शहरातून पायी धिंड काढत तपास केला. या तपासादरम्यान ॲडव्होकेट मनीष आढाव यांची पर्स मिळाली असून गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी देखील पोलिसांनी जप्त केली आहे. राहुरीमधील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीष आढाव यांचे गुरुवारी अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे राहणार उमरे यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन गजाआड केलं होतं. शुक्रवारी पहाटे 2:30 वाजता ॲडव्होकेट आढाव यांची कार राहुरी न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर सापडली. न्यायालयाच्या परिसरामध्ये मागील बाजूस त्यांची दुचाकी सापडली. त्याच दिवशी दुपारी राहुरी खुर्द येथे ICICI बँकेसमोर रस्त्यावर पडलेले त्यांचे ATM card सापडले. दरम्यान न्यायालयाने 5 पैकी 2 आरोपींना 6 फेब्रुवारीपर्यंत, गुन्हा कबूल केलेल्या आरोपींना 1 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. राहुरी पोलिसांनी तपासाकामी आरोपींची शहरामधून धिंड काढली. पोलीस ठाणेपासून शनी चौक, नवी पेठ, नगर मनमाड रस्त्याने मुळा नदीच्या पुलावर नेले. आरोपींनी आढाव दाम्पत्याचं अपहरण करून नेताना ॲडव्होकेट मनीष आढाव यांची पर्स मुळा नदीच्या पुलावरून खाली फेकली होती. ती पर्स पोलीस पथकाने ताब्यात घेतली आहे. त्यानंतर आरोपींची पुन्हा नगर मनमाड रस्त्याने जुनी पेठ, शिवाजी चौक, शनी चौक, पोलीस ठाणे या मार्गाने पायी धिंड काढली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ, धर्मराज पाटील व राहुरी पोलिसांचे पथक बंदोबस्ताला होते.
दाखल वकील दाम्पत्याच्या खुनामध्ये आम्ही पाचवा जो आरोपी आहे तो अटक केलेला असून आरोपींनी वापरलेलं वाहन जप्त केलेलं आहे. तसेच आरोपीने वकील दाम्पत्याचं वाहन कोर्टात लावताना पोलिसांची दिशाभूल व्हावी या उद्देशाने त्या दाम्पत्याची फेकून दिलेली पर्स ती आता जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास CIDकडे वर्ग झाल्याचे आदेश झालेले आहेत. CIDचं पथक येताच त्यांच्याकडे तपास देण्याची तजवीज ठेवलेली आहे. सर्व पुरावे गोळा करण्यात आलेले आहेत अद्यापपर्यंत. अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या सर्व अंमलदारांनी, सर्व अधिकाऱ्यांनी केलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.